नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणी सह शेजारील महाराष्ट्रातील विविध ठिकाणाहून दहा दुचाकी चोरणाऱ्यांना दोन चोरट्यांना अटक करून त्यांच्याकडून पाच लाख त्रेपन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई बसवेश्वर चौक पोलीस ठाणे निपाणी यांनी केली आहे. या प्रकरणी अक्षय राजू शेलार वय तेवीस, राहणार झेंडा चौक कागल, जाहीद जावेद बागवान वय वीस, राहणार आमाते गल्ली निपाणी अशी संशयितांचे नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की विजय धोंडीबा पवार राहणार श्रीपेवाडी तालुका निपाणी यांनी बसवेश्वर चौक पोलीस ठाण्यात दिनांक एकोणतीस जानेवारीला रात्री दुचाकी चोरी झाल्याची फिर्याद दिली होती. त्यानुसार पोलिसांनी तपासाला गती दिली होती. दरम्यान शुक्रवारी सकाळी निपाणी बसस्थानक परिसरात पोलीस गस्त घालत असताना दोन युवक दुचाकीवरून संशयास्पद फिरत असल्याचे दिसून आले. त्यांना पोलीस ठाण्यात नेऊन चौकशी केली असता त्यांनी दुचाकी चोरीची कबुली दिली. तसेच चिकोडी रोडवरील झाडे झुडप्यामध्ये लपवून ठेवलेल्या अन्य नऊ मोटरसायकली मिळून आल्या. पोलिसांनी त्या सर्व दहा मोटरसायकली अंदाजे एकूण पाच लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीचा मोटरसायकली जप्त करण्यात आल्या होत्या. ही कारवाई जिल्हा पोलीस प्रमुख डी वाय एस पी यांच्या मार्गदर्शनाखाली C P I B S Talwar, उपनिरीक्षक रमेश पवार, सहाय्यक फौजदार आर जी कुमार, हवालदार M A Terdal, Ramgonda Patil, M R Kamble, Rohan Madane, Prashant Kudri, J P Sangolli, Vinod Takkannavar यांनी कारवाई केली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.